Start start.
जय महाराष्ट्र. आता आपण साळशिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी आहोत आणि उद्या 15 नोव्हेंबर कुशल कुस्ती संघटक पैलवान तानाजी चवरे आप्पा यांचा वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या साळशिरंब्यामध्ये कुस्त्यांचा महासंग्राम होणार आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कला, सामाजिक, क्रीडा, राजकीय, शैक्षणिक, व्यावसायिक सर्व क्षेत्रातून अनेक मान्यवर मंडळी या कुस्ती मैदानासाठी येणार आहेत. आपण या बाजूला बघू शकतो, भव्य दिव्य असा आखाडा बनवलेला आहे. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला स्टेज देखील बांधायचं चाललेलं आहे आणि सर्व कुस्ती शौकीनांसाठी खुर्च्यांची व्यवस्था असते. असं हे कुस्ती मैदान. या कुस्ती मैदानासाठी नंबर 1ला या कुस्ती मैदानामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन आणि महाराष्ट्राचा एक अव्वल दर्जाचा पैलवान कालीचरण सोनलकर विरुद्ध प्रथमच या भागात साकेत यादव अशी एक हाय व्होल्टेज कुस्ती नंबर 1ला होणार आहे. त्याचबरोबर नंबर 2ला त्याच तोलामोलाची समीर शेख विरुद्ध श्रीमंत भोसले अशी नंबर 2ला कुस्ती होणार आहे. नंबर 3ला कराड तालुक्याचा आदर्श पैलवान अक्षय मोहिते विरुद्ध विनायक वाल्हेकर, मामासाहेब कुस्ती संकुलन पुणे अशी कुस्ती होणार आहे. नंबर 4ला विश्वचरण सोनलकर विरुद्ध सूरज पाटील, शित्तूर मोतीबाग तालीम कोल्हापूर अशी एक मधल्या गटातील टॉपची कुस्ती होणार आहे. त्याचबरोबर 50 ते 60 कुस्त्या या कुस्ती मैदानात होणार आहेत. या कुस्ती मैदानासाठी कराड दक्षिणचे विद्यमान आमदार, दमदार आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शिराळा वाळवा मतदारसंघाचे आमदार माननीय सन्माननीय सत्यजित देशमुख भाऊ देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सन्माननीय युवा नेते सम्राट महाडिक बाबा देखील उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर अनेक दिग्गज नेते मंडळी आणि कुस्ती क्षेत्रातील महाराष्ट्र केसरी असू द्यात, सर्व मंडळी या ठिकाणी या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आहे. सर्व कुस्तीगीर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील अनेक नामांकित जुने जाणते वस्ताद या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आणि खास करून बाब म्हणजे या कुस्ती मैदानासाठी शंकरांना पुजारी, जे यांना की कुस्तीतलं निवेदका क्षेत्रातलं भीष्माचार्य म्हणून ओळखलं जातं, ते देखील या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहणार आहेत. तुम्हा सर्वांना या कुस्ती मैदानाकडून कुशल कुस्ती संघटक तानाजी चवरे आप्पा मित्र परिवार वाढदिवस समितीकडून या कुस्ती मैदानासाठी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं ही विनंती करतो. हा व्हिडिओ तुम्ही क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहताय. आपण बघूयात पैलवानांच्यासाठी या ठिकाणी त्यांना दगड लागू नयेत यासाठी माती देखील चांगली करण्याचं काम चालू आहे. त्याचबरोबर पलीकडच्या बाजूला गोगावचे भावकेंचा मंडप डेकोरेशन महाराष्ट्रातील एक अव्वल दर्जाचा या ठिकाणी मंडप डेकोरेशनचं त्यांचं काम असते. याची सर्वाची या ठिकाणी तयारी चालू आहे आणि उद्या या वेळेलाच बरोबर 3 वाजता या कुस्ती मैदानाला सुरुवात होणार आहे. सर्वांनी उपस्थित राहा. हा व्हिडिओ आपण क्रीडालक्ष या यूट्यूब चॅनलवरती पाहताय. क्रीडालक्ष यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.